नमस्कार मंडळी, मी संतोष गायकवाड जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट आणि या स्वातंत्र्य दिन विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज आहेत श्रीयुत विल्यम तुस्कानो साहेब. गार्डवेल इंडस्ट्रीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि म्हशीपासून मर्सिडीजपर्यंत हे पुस्तक आहे ते म्हणजे स्वर्गीय अँथोनी तुस्कानो साहेबांचं. आणि स्वतः एक शेतकरी होते, दूध दुधाचा त्यांच्याकडे व्यवसाय होता आणि तिथपासून त्यांनी गार्डवेल इंडस्ट्रीची स्थापना केली आणि हे जे पुस्तक आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, तुमचं जागर मराठी चॅनलवर स्वागत करतो मी.
नमस्कार. नमस्कार.
आज 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्तानं स्वर्गीय अँथोनी साहेबांचं आपण जीवन परिचय नव्याण्णव लोकांना आपण करून देत आहोत. तर 15 ऑगस्ट आहे, काय सांगाल सर?
नमस्कार. आज 15 ऑगस्ट ह्या निमित्तानं गार्डवेलकडून संपूर्ण भारतीयांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
सर, म्हशीपासून मर्सिडीजपर्यंत हे पुस्तक तुमच्या वडिलांनी लिहिलेलं आहे आणि स्वर्गीय अँथोनी तुस्कानो साहेब या तुम्ही स्वतः मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेले आहेत, तर वडिलांच्या तुम्ही एकंदरीत बालपणाविषयी काय सांगाल? कसं होतं त्यांचं बालपण?
वडील संपूर्ण लाईफ त्यांनी म्हणजे फार मेहनती होते वडील. आणि जेव्हा स्टिलेज ह्या कंपनीमध्ये कामाला लागले, जेव्हा जेव्हा त्यांना रजा मिळत होती तेव्हा ते शेतीचं आणि आमचे म्हशीचं बिझनेस होता. तर त्यावेळेला त्यांनी म्हशीचं पण दूध वगैरे काढणं किंवा शेतीत नांगरणं वगैरे ही पण कामं त्यांची चालू होती. पण नंतर बरेच एक्सपिरियन्स झाल्यानंतर त्यांनी कंपनीमध्ये त्यांना बऱ्याच कामात त्यांची प्रगती झाली. ते संपूर्ण सुपरवायझर्स, मॅनेजर्स, वर्क्स मॅनेजर अशा त्याच्या मोठे मोठे पोस्ट झाल्या. नंतर त्यांना 76ला त्यांची जी मेन कंपनी होती, चब स्टिलेजची मेन कंपनी, तिकडे त्यांना जाण्याची संधी मिळाली. ॲज अ डिझायनर म्हणून त्यांना ट्रेनिंगला तिकडे 3 महिन्याकरता लंडनला जावं लागलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते प्रोडक्ट लंडनला संपूर्ण ट्रेनिंग घेऊन ते येऊन पुन्हा स्टिलेज बॉम्बेमध्ये येऊन त्यांनी पुन्हा डेव्हलप केलं. आणि त्यानंतर बरेच काय कंपनीची प्रगती झाली, तशी त्यांच्या पोस्ट पण बऱ्याच झाल्या. आणि मोठ्या पोस्टवरती असताना त्यांनी आपले त्यांच्या मित्रांनी सजेस्ट केलं की तुम्ही एवढी मोठी पोस्ट सांभाळताय, एवढी मेहनत करताय, तर स्वतःची कंपनी का चालू करत नाहीत? तर ह्यावरून त्यांच्या मनामध्ये तो एक ट्रिगर झाला की आता आपण आपली कंपनी चालू करायला पाहिजे.
हे 50व्या वर्षी?
हा, एज ऑफ 50 आणि
बघा, 50व्या वर्षी स्वर्गीय अँथोनी तुस्कानो साहेबांनी जे लावलेलं रोपटं आहे, आज देश तसेच विदेशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची उत्पादनं, म्हणजे गोदरेज सारखी कंपनी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्यांना उत्पादनं केली जातात. एवढंच नव्हे तर चीन तसेच भारतच्या बॉर्डर संरक्षण मंत्रालयात देखील हे प्रोडक्ट वापरत आहे. विल्यम सर, गार्डवेल एवढं सुंदर नाव आहे, तर ह्या नाव ठेवण्यामागे काय इतिहास आहे?
ॲक्च्युली वडील जेव्हा 76ला ट्रेनिंग करता लंडनला गेले होते, तर ह्याला लंडनच्या क्वीनचे जे गार्ड्सची परेड बघितली आणि परेडमध्ये गार्डने हेल्मेट वापरल्या होत्या. त्या हेल्मेट बघून त्यांना खूप आवडलं, हेल्मेटचा शेप आणि डिझाईन. तर त्यांनी असं डिझाईन केलं की हे गार्ड आणि हे हेल्मेट हे नाव करून गार्ड वेल हे आपलं नाव फ्युचरमध्ये आपण जर फॅक्टरी टाकली तर त्याच्या आपल्या प्रोडक्टचं नाव गार्डवेल असायला पाहिजे, हे त्यांनी त्यावेळेला त्यांच्या मनात आलं आणि त्याप्रमाणे नंतर पुढे घडत गेलं.
सर, आता हे स्टीलची नोकरी सोडल्यानंतर जेव्हा घरी आर्थिक परिस्थिती पण तेवढी उत्तम नव्हती, तर मग कशा पद्धतीने त्यांना बँकांनी वगैरे सहकार्य केलं?
नव्हती, बरोबर. म्हणजे जेव्हा ॲक्च्युली ते पिकनिकला गेले होते मित्रांबरोबर दापचेरीसाठीला, तर पिकनिकला असंच कोण काय करतं असं 5-7 लोक होती, त्यांच्यात त्यांचे CA आमचे पाध्ये साहेब होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढी जबाबदारी घेऊन स्टीलेज सांभाळताय ॲज अ वर्क्स मॅनेजर म्हणून, तर एवढीच मेहनत केली तर तुम्ही स्वतःची पण कंपनी चालू करू शकता आणि तुम्ही स्वतःची चालू करा. तर तेव्हा वडिलांनी सांगितलं की फायनान्सचा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे पैसा तर नाही आहे. तर त्यांनी सजेस्ट केलं की पैसा तर बँक पण तुम्हाला लोन देऊ शकेल. आणि त्यावेळेला आपण 86ला मग वडिलांनी बँकेची मदत घेतली. कॅथलिक बँकेने आपल्याला चांगलं सहकार्य केलं आणि त्यावेळेला मोठं लोन घेऊन आम्ही वडिलांनी कंपनीची सुरुवात केली.
सर, गार्डवेल इंडस्ट्रीज ही कोणकोणते प्रोडक्ट्स मध्ये सध्या मॅन्युफॅक्चरिंग करते, उत्पादन करते?
सुरुवातीला आम्ही फायर रेस्टिंग फायलिंग कॅबिनेट्स जे बँकेंना लोन डॉक्युमेंट्स ठेवायचे असतात ते आम्ही पहिलं वडिलांनी ते डिझाईन करून जे ज्याच्याकरता ते वडील ट्रेनिंगला गेले होते आणि ते म्हणजे 86ला वडिलांनी ते पहिलं प्रोडक्ट चालू केलं. आणि त्यांचे CBRI म्हणजे गव्हर्नमेंटच्या टेस्ट असतात, 1040 डिग्री सेंटीग्रेडमध्ये 2 आवर्स करता त्यांना म्हणजे पेट्रोलियम फायर सारखा फायर असतो, 2 तासपर्यंत त्यांना फायर कॅबिनेटमध्ये फायरमध्ये ठेवायचे असतात आणि त्याच्यामध्ये असलेली डॉक्युमेंट्स जळाली पाहिजे नाही. ही टेस्ट आम्ही 86ला पास झालो. आणि त्यानंतर मग आम्ही, आमचा ब्रँड नव्हता तर आम्ही बँकेला रिक्वेस्ट करायला लागलो. खूप मेहनत झाली, फुल स्ट्रगलमध्ये कसं तरी करून थोडं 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 मार्केटिंग सुरुवात झाली बँकेला, कोऑपरेटिव्ह सेक्टरला. आणि त्याच्यानंतर आम्ही आता 39 इयर्स आहेत इथपर्यंत आलो आहोत.
सर, ते अँथोनी साहेबांच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट मानला जातो की जिथे मल्टीनॅशनल कंपनी त्यांच्याकडे वळल्या, तर तो काय किस्सा होता जरा सांगा.
जेव्हा फायर रेस्टिंग प्रोडक्ट जेव्हा आमचं टेस्टिंगला गेलं तर त्यावेळेला आमच्या कॉम्पिटिशनला तर मल्टीनॅशनल कंपन्या आणि ते बऱ्याच जुन्या कंपन्या, मोठे ब्रँड्स होते. तर आमचं जेव्हा टेस्ट पास झालं तेव्हा आमचं टेस्ट 86ला सगळ्यात बेस्ट, इंडियामध्ये बेस्ट पास झालं. आणि तेच त्याच्यामुळेच आम्हाला बँकेमध्ये एंट्री, आम्ही तेच सांगून सांगून आम्हाला बँकेने एंट्री दिली. म्हणजे त्यामुळे पुढचे प्रोडक्ट आम्हाला मग चालू करण्याकरता वडिलांना कॉन्फिडन्स जास्त आला आणि त्याप्रमाणे अलग अलग प्रोडक्ट डिझाईन करत गेलो आणि हळूहळू आमची मार्केटिंग सुरुवात झाली. पहिले 2-3 वर्ष फारच स्ट्रगलचं होतं, पण त्यानंतर मग 3 वर्षांनी साधारण आम्हाला थोडासा मार्केटिंगला स्कोप मिळू लागला तो.
विल्यम सर, स्वर्गीय अँथोनी तुस्कानो यांची अशी कुठली गुणवैशिष्ट्य होती, स्वभाव होता जे तुम्ही जवळून पाहिला?
त्यांची स्पेशालिटी हीच होती की त्यांनी कधीच मला हे जमणार नाही किंवा मला येणार नाही हे कोणत्याच गोष्टीत कधी लहानपणापासून ॲक्सेप्ट नव्हतं. त्यांनी ती कोणतीही गोष्ट करायला तयार असायचे. म्हणजे त्यांनी मोठमोठ्या ज्या अडचणीच्या गोष्टी होत्या त्याच्यात पण हात टाकला आणि त्यांनी त्यांनी त्याच्यामध्ये मोठी प्रगती साधून घेतली. जसं म्हणजे त्यांचं काम होतं व्यतिरिक्त ते कंटिन्युअस काम करायचे. म्हणजे त्यांचं काम संपलं का दुसरं काय काम आहे हे शोधत शोधत, म्हणजे कंपनीमध्ये त्यांचं काम होतं डिझायनिंगचं, पण डिझायनिंगचं काम सोडून त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा एक्स्ट्रा वेळ मिळायचा त्यांनी इतर गोष्टीमध्ये लक्ष दिलं. त्याच्यामुळे त्यांचं नॉलेज संपूर्ण गोष्टीमध्ये, म्हणजे त्यांना असं कोणतीच गोष्ट नव्हती की हे मला जमणार नाही म्हणून, ते स्वतः करू शकत होते. ही त्यांची स्पेशालिटी होती.
सर, त्यांनी जी जापनीज पद्धत आहे की कामगारांना कौशल्य विकास, आता सध्या भारत सरकार म्हणते की स्किल डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट, पण त्या काळी त्यांनी आपल्या स्वतःच्या कंपनीत प्रॅक्टिस केली, तर तो काय प्रकार असायचा, कसं की सर्व कामगारांना?
म्हणजे ॲक्च्युली काय असतं की कामगार एका स्किल करता 3-3 4-4 5-5, म्हणजे समजा कोणाला कोणी आजारी आहे किंवा कोण 10 दिवस किंवा 8 दिवस रजेवर आहे तर त्या जागेवरती दुसरं कोण काम करेल ह्याची आम्ही पहिल्यापासूनची आम्ही प्लॅनिंग करायचो. वडिलांनी तसंच प्लॅन केलं आणि अनेक लोकांना ट्रेनिंग, म्हणजे अनेक गोष्टीवरती ट्रेनिंग देऊन ठेवलं. त्यामुळे आज ते अडचणीच्या टायमामध्ये सगळी कामात येईल.
सर, मी ऐकलं पुस्तकात जे वाचलं की ते भारत सरकारच्या BIS ब्युरोवर पण सदस्य म्हणून होते, तर काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. BIS वरती त्यांना नियुक्ती केली, पण BIS वरती म्हणजे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर पासून तर सगळ्या बँकेचे पदाधिकारी याच्यावरती मिटिंगला असायचे आणि त्यावेळेला वडिलांना फार रिस्पेक्ट होता, कारण वडिलांचं जे सिक्युरिटी प्रॉडक्टबद्दल नॉलेज होतं आणि अभ्यास होता हा सगळ्यात जास्त, म्हणजे भारतामध्ये असं मी एखादं सांगू हे योग्य होईल की त्यांच्या एवढं नॉलेज आणखी कोणीही एवढा एक्सपिरियन्स माणूस नव्हता की त्यांनी सगळ्या ह्याच्यामध्ये पार्ट्समध्ये काम केलंय, डिझायनिंगपासून ते डेव्हलपमेंटपर्यंत अशी नव्हती ते. त्यामुळे त्यांना फार रिस्पेक्ट होतं BIS level याच्यावरती, मिटिंग्सवरती.
सर, तुमच्यावर त्यांचे संस्कार झालेले आहेत. तुमचा एक किस्सा आहे की नागपूरला जेव्हा तुम्ही 400 किलोची तिजोरी डिलिव्हर करायला गेलेला, तर तो जरा जरा किस्सा सांगाल का?
तर मी माझं इंजिनिअरिंग करून मी जेव्हा कंपनीमध्ये वडिलांबरोबर फ्रॉम डे वन चालू केलं, त्यावेळेला वडिलांनी जी काय बाहेरची अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करायला मला जायला लागत होतं. तर बाहेरच्या ज्या काय अडचणी आहेत, मार्केटमध्ये काय फेस करायला लागतं, कस्टमरला जाऊन डिलिव्हरी करता काय किंवा नंतर आफ्टर डिलिव्हरी काय, इन्स्टॉलेशन्स काय, किती माळ्यावरती एवढं हेवी प्रोडक्ट ठेवायचा, हे सगळं प्लॅनिंग म्हणजे सुरुवातीला ह्या अडचणीला मला ते फेस करायला लागलं आणि त्यामुळे आज मला फायदा झाला की आजपर्यंत ऑल इंडिया कुठेही डिलिव्हरीला काय काय अडचणी येतात ते मी इकडे बसून सॉल्व्ह करू शकतो. तर ते नागपूरला म्हणजे काय, सुरुवातीला स्वतःच मी डिलिव्हरीला जायचो आणि कोणी जे हमाल्स असतील त्यांना जोडीला घेऊन आपण प्रॉडक्ट बँकेमध्ये द्यायचो. तर नागपूरला गेलो तर आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की ग्राउंड फ्लोअरलाच द्यायचं आहे, तर त्या तयारीने मी गेलो होतो. प्रॉडक्ट होतं 400 किलो आणि 3 माळ्यावरती द्यायचं आहे, तुम्हाला पाहिजे असेल द्या, नाही तर परत घेऊन जा असं बँकेने सांगितलं. आता त्यावेळेला परत न्यायचं म्हणजे तुम्ही समजू शकता एकदम आमचं स्ट्रगल टाइम होता. मग मी रस्त्यावरून अशीच 2 माणसं घेतली, ते त्याचे ड्रॉवर्स बाहेर काढले. ड्रॉवर्स बाहेर काढल्यामुळे 400चं 100 किलो वजन अलग झालं आणि ते आम्ही वरती नेऊन ठेवले ड्रॉवर्स आणि तो 300 किलोचा पीस आम्ही 3 माळ्यावरती आम्ही खेचत खेचत नेला. आणि म्हणजे माझं जे शर्ट होतं ते वरती गेल्यानंतर मी शर्ट काढून अक्षरशः म्हणजे जसं पाणी काढतात तसं माझ्या घामाचं पाणी काढला जातो. पण त्यावेळेला माहिती नाही आम्ही सक्सेस होणार नाही, तर तो मी शर्ट प्रिझर्व करून ठेवला असता, ही अशी गोष्ट होती. तर बँकेतलं जे दुसरे लोक आले होते स्टाफ, तर ते असं पण बोलत होते की अरे अच्छा आदमी दिख रहा है, ये हमाली क्यों कर रहा है, असे त्यांचे कुजबूज चालू होते. नागपूरला असल्यामुळे मराठीच बोलत होते आणि ते मी ऐकत होतो, पण मी काय बोलणार, म्हटलं ठीक आहे बोला. असं. तर ह्या अशा गोष्टी आहेत, खूप काय अडचणी, खूप काय मेहनती करून पुढे गेलेलो आहोत.
सर, गार्डवेल तर्फे एक साहित्य क्षेत्रातही, कारण स्वर्गीय अँथोनी साहेब त्यांची एक सामाजिक ही होती, एक समाजाप्रती आदर होता त्यांना आणि समाजासाठी थोडंफार करण्याची त्यांची स्वभाव होता. तर गार्डवेल साहित्य पुरस्कारही आपण चालू केलेला आहे वसई मराठी ख्रिस्ती मंडळासोबत, तर तो काय सांगाल, कसं सुचलं हे?
साहित्य मंडळाला म्हणजे वडिलांनंतरचा हा प्रश्न आला की मला जेव्हा सांगितलं गेलं की वडिलांच्या नावाने असं, तर म्हटलं मी एका पायाला तयार झालो की वडील हे प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे इवन सगळ्याकडे म्हणजे डोनेशन्स देणं किंवा कोणाला मदत करणं ह्याच्यामध्ये फार म्हणजे चांगलं काम करायचे ते. आणि त्यांनी इवन कुठे कुठे मदत केली इवन आम्हाला पण माहीत नसावी त्यावेळेला, काय बऱ्याच लोकांनी आम्हाला नंतर सांगितलेत की असं असं हे झालेलं आहे, पण त्यांनी खूप लोकांना चांगल्या प्रकारे सगळ्या क्षेत्रात मदत केलेली आहे.
सर, गार्डवेल इंडस्ट्रीच्या भविष्यातील काही योजना आहेत, काही नवीन प्रोडक्ट्स तुम्ही संशोधन करताय?
मागील 10 वर्षात अनेक प्रोडक्ट आम्ही डेव्हलप केलेले आहेत, हायर क्लास वगैरे, आणि हे चालूच ठेवायला लागतं, कारण काय मार्केटमध्ये कॉम्पिटिशन मध्ये जायचं असेल किंवा कॉम्पिटिशनला फेस करायचं असेल तर आपल्याला त्या गोष्टी करायलाच पाहिजेत, नाहीतर आपण आउट होऊ शकतो. तर त्या दृष्टीने आमचे सतत प्रयत्न चालू असतात, नवीन नवीन प्रोडक्ट्स, नवीन डिझाईन्स, आणि त्यानंतर आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते हायर सेक्युरिटी प्रोडक्ट्स आहेत. तर ते हाय सेक्युरिटी म्हणजे आमच्या एक एक तिजोरीमध्ये 10-10 कोटीचं, 20-20 कोटीचं सोनं आणि कॅश होतं, खास करून पाकिस्तान बॉर्डर, चायना बॉर्डर्स, जे म्हणजे जर वॉर चालू झाल्या तर तिकडे मोठे अटॅक बँकेवरती होऊ शकतात. त्याकरता त्या बॉर्डरला ज्या बँक असतात त्या हे सगळे हायर क्लास सेफ्स वापरतात. आणि ह्या हायर क्लास सेफ्स कितीही अटॅक झाले म्हणजे त्याच्यावरती इवन ग्रॅनाइट बॉम्बस्फोट जरी केला तरी पण त्या तिजोऱ्या तुटल्या पाहिजे ना, अशी त्यांची डिमांड असतं बँकेचं, की आपली कॅश आणि सोनं शत्रूंनी लुटलं पाहिजे नाही.
बॉम्ब हल्ले झाले.
तर त्याच्याकरता हायर क्लास सेफ्स वगैरे आपण संपूर्ण बॉर्डरला वगैरे जात आहेत, ऑल इंडिया जातात, संपूर्ण भारतभर सगळ्या बँकेमध्ये जात आहेत. तर त्यातला आपल्याला प्रत्येक दिवशी प्रत्येक टायमाला आपल्याला डेव्हलपमेंटही करायला लागते आणि त्याप्रमाणे आम्ही अनेक प्रकारे आमचं रिसर्च चालूच असतं. आमची टीम आहे, इंजिनिअरिंगची टीम आहे आणि आम्ही स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करत असतो. फ्युचरमध्ये पण आम्हाला पहिल्यापासून एक्सपोर्ट आहे, पण तो एक्सपोर्ट जरी कमी प्रमाणात असला तरी पण आमचं लक्ष तिकडे कॅश एक्सपोर्टवरती पण असतं. पण भारतामध्ये पण अनेक ठिकाणी सगळं बँकिंगमध्ये, संपूर्ण बँकिंगमध्ये आमचा माल जातोय, कॉर्पोरेटमध्ये माल जातोय, डिफेन्समध्ये माल जातोय, सगळीकडे. म्हणजे आता असं नाव नाही की आमची एंट्री राहिलेली आहे, बाकी ऑलमोस्ट सगळीकडे आमचं प्रोडक्ट जातोय, चालू आहे, सगळं व्यवस्थित प्रगत चालू आहे, नवीन नवीन डेव्हलपमेंट होत आहेत.
सर, तरुण पिढीला जी ही मुलाखत बघतायत तर तुम्ही काय संदेश द्याल जे उद्योजक क्षेत्रामध्ये येऊ शकतात?
पहिली गोष्ट म्हणजे पहिले 1000 दिवस मोजायचे असतात बिझनेसमध्ये की एवढी मेहनत आहे आणि तुम्ही सक्सेस व्हाल का नाही याची गॅरंटी नाही आहे. म्हणजे खरी डिफिकल्ट, आमचा बिझनेस तर फार डिफिकल्ट बिझनेस आहे. वडिलांची डेअरिंग, मी त्यांना वडिलांना सलाम करतो, कारण ते वडीलच ती डेअरिंग करू शकणार, म्हणजे ते शकले. आणि हे टफ प्रॉडक्ट आहे, म्हणजे हे साधा प्रॉडक्ट नाही आहे. आमचे सगळे कॉम्पिटेटर्स आहेत ते मोठे मोठे कॉर्पोरेट आहेत. तर ह्या प्रॉडक्टला आणि उद्योगधंदे अनेक आहेत, पण प्रत्येक व्यक्तींनी किंवा यंगस्टर्सनी एकदम मेहनत करायची, 16 तास मेहनत करायची, 18 तास मेहनत करायची जर हिंमत असेल तरच धंद्यात उतरावं. आणि सगळी स्वतःला जमलं पाहिजे पहिलं, नंतर मग तुम्ही वर्कर ठेवा किंवा माणसं ठेवा किंवा कोणीही तुम्ही हायर करा, पण स्वतः तुम्हाला सगळ्या गोष्टी जर जमल्या तरच त्या धंद्यामध्ये शक्यता आहे, नाहीतर अदरवाईज फार डिफिकल्ट आहे आणि फार मेहनत आहे. म्हणजे सुरुवातीला 3-4 वर्ष तर तुम्हाला सगळं सोडायला लागेल, तुमची नाती गोती सगळी विसरून फक्त बिझनेस एवढंच बघायला लागेल, तरच तुम्ही सक्सेस व्हाल पहिली 3-4 वर्ष. नंतर मग ठीक आहे, तुम्हाला कम्फर्टेबल आहे की तुम्ही चला, बिझनेसचं टेन्शन्स असतात मोठी मोठी, पण कम्फर्टेबल आहे, ठीक आहे. येस,
सर, म्हशीपासून मर्सिडीज पर्यंत आणि मेहनत या तीन म्हणजे गोष्टी साहेबांच्या आयुष्यात खूप महत्वाच्या होत्या आणि रौप्य महोत्सवाची एक आठवण तुम्ही सांगा.
बरोबर. म्हणजे ॲक्च्युली खरं म्हणजे वडील, तुम्हाला पहिलं मी बोललेलो आहे की वडिलांची मेहनत करायची कला निराळीच होती, संपूर्ण फार मेहनती होते. म्हणजे एक काम सोडल्यानंतर दुसरं काम हातात घेणारच ते, असं गप्प बसणारे नव्हते. तर वडील त्यामुळेच आज की कंपनीमध्ये सुरुवातीला ड्रॉसमन म्हणून जॉब लागले आणि सर्वोच्च पद म्हणजे वर्क्स मॅनेजर, जे संपूर्ण फॅक्टरी चालवायचे, स्टिलेज संपूर्ण सर्वोच्च, म्हणजे 450 माणसं हाताखाली आली. एवढी मेहनतीने ते वरती वरती चढत गेले. म्हणजे त्यावेळेला त्यांच्या हाताखाली अनेक इंजिनियर्स कामाला लागले, म्हणजे स्वतः इंजिनियर नसून अनेक इंजिनियर त्यांच्या हाताखाली राहिले. हे त्यांचं विशेष होता, म्हणजे स्पेशालिटी काय बघा, म्हणजे हीच मेहनतीने माणूस वरती जाऊ शकतो. हे प्रत्येक तरुणांना हेच आहे की तो मेहनत, एवढी मेहनत करायची हिंमत असेल तरच बिझनेसमध्ये हात टाकू शकता, नाहीतर शक्यच नाही. तरच तुम्ही आज आपण बघत असेल आपण सगळे व्यवस्थित चाललेलं आहे, पण व्यवस्थित पहिलं मी आठवू शकत नाही की किती 39 इयर्समध्ये आम्ही काय काय झेललेलं आहे, किती अडचणींना फेस केलेलं आहे. हे वडिलांबरोबर आम्ही जे बघितलेलं आहे खरोखर म्हणजे आजपर्यंत फार टफ टाइम गेलेला आहे. आणि ते फेस करत करत आम्हाला आमची कंपनी संपवण्याकरता कितीतरी वेळा करोडो रुपये खर्च केलेला गेलेला आहे कॉम्पिटेटरकडून आमची गाडवेलला संपवण्याकरता. ह्या गोष्टी आहेत, पण त्या आपण फेस केल्या आणि आजपर्यंत आम्ही फेस करतोय आणि त्यांना कॉम्पिटिशनमध्ये कॉम्पीट करतोय मार्केटमध्ये. हेच आमचं हे यश आहे.
नमस्कार, मी विलोना विल्यम तुस्कानो, गार्डवेल इंडस्ट्रीज ह्याची तिसरी पिढी आहे. हे कंपनी माझ्या आजोबांनी मिस्टर अँथनी लॉरेन्स तुस्कानो ह्यांनी चालू केलेली आहे. माझे वडील आणि आजोबा ह्यांच्या पावलावरती चालायचे आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. गार्डवेल इंडस्ट्रीज वॉल्ट्स आणि सेफ्स BIS standards अनुसार मॅन्युफॅक्चरिंग करत असते. मिस्टर विल्यम तुस्कानो ह्यांनी आम्हाला जी मार्गदर्शन देत आहेत, त्याप्रमाणे आम्ही ही कंपनी चालवायचा प्रयत्न करतो आणि ह्या वटवृक्षाचं पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर मित्र हो, हे होते विल्यम तुस्कानो आणि आज जे पुस्तक आहे म्हशीपासून मर्सिडीज पर्यंत, स्वर्गीय अँथोनी तुस्कानो यांनी लिहिलेलं. आणि ही जी आजची मुलाखत आहे, हे नवीन युवकांना तसेच प्रत्येक वयातील माणसांना ज्यांना उद्योग उभारायचा आहे त्यांच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. नंदाखालमधील एक युवक आज एवढ्या मोठ्या लेवलवर काम करत आहेत आणि त्यांची दुसरी पिढी विल्यम तुस्कानोजी पण आज जो व्यवसाय आहे गार्डवेल इंडस्ट्रीचा, हा साता समुद्रापार त्यांनी नेलेला आहे. सर, स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला, मुलाखत दिली, जेणेकरून नवीन तरुणांना या मुलाखतीमधून प्रेरणा मिळेल. सर, तुम्ही चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद. Okay, thank you.